नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे लातूर बाजारभाव मार्केट रिपोर्ट आलेला आहे. चला तर आपण बघूया. चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, बारा मार्च दोन हजार चोवीस लातूर बाजारभाव बघा. तुरीला दर मिळत आहे दहा हजार चारशे रुपये, लाल तूर आहे दहा हजार तीनशे ऐंशी रुपये, पिंकू तूर आहे दहा हजार तीनशे पन्नास रुपये, पांढरी तूर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल आणि जॅकी चना आहे, जॅकी ब्याण्णव अठरा चना आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच विजय चना आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल, चना मिलचा आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आणि सोयाबीन जात आहे चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. मूग चमकीचा मूग आहे सात हजार ते आठ हजार रुपये क्विंटल. मूग मिलला जात आहे सहा हजार चारशे ते सात हजार रुपये क्विंटल. उडीद जात आहे सात हजार दोनशे ते आठ हजार दोनशे रुपये क्विंटल.